अरे वा, 200 आणि 100 रुपयाला फ्रेश वाण्यातली वाण्यातली मासली म्हणजे माहिती आहे ना, 1 तास 2 तास झालेली पकडलेली ना.
फ्रेश वाटते एकदम मच्छी ना, फ्रेश, एकदम फ्रेश. हो हो, माहिती झालेले आहे.
बघा इथे बोंबील एकदम फ्रेश बोंबील आहे. कसा वाटत येतं?
100 रुपये.
100 रुपयाला वाटा. बघा किती मस्त पैकी. हे बघा बालावरचे खुबे. येऊ ना, तू आमंत्रण करशील तेव्हा येईन.
तुला टाइम तू येतच.
तू बोलतस का?
आमंत्रणाचा विषय नाही, तुका बाहेरचा नाही.
तू बोलतस का? बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, एक नंबर कलर. एक मसाला पण काम सगळे मसाल्यांचा. कसं आलंय बघ.
तुम्ही टेस्ट करणार, तुम्हाला पाहिजे होता ना? पडेल गरम असं असं काही तोड.
हा ना, मस्त आलंय खरंच. तर फायनली Paya soup रेडी झालेला आहे बघा, सुंदर असा अप्रतिम. इसे कहते खाना, असली खाना. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 4:15 वाजलेत, सानूचा ट्युशनचा टाईम झालेला आहे.
हो
तर आज ना म्हणजे काल आपण साड्यांची व्हिडिओ टाकली होती, तर एवढे मेसेज आणि एवढे ऑर्डर्स मसाल्याचे पण, त्याच्यामध्ये कोलंबी पापडचे पण, तर सर्व हे करता करता आता आम्हाला वाजले 4.
हो
तर आता सर्वांचे मसाले आणि ज्यांनी ज्यांनी साड्या ऑर्डर केल्या होत्या ते सर्वांचे साड्या आणि मसाले आणि कोलंबी पापड आपण कुरिअर केलेले आहेत मुंबईमध्ये. आता त्यांना 3-4, आता कसं पाऊस पडतोय, पहिला कसं 2 ते 3 दिवसामध्ये मिळायचा, आता 3 ते 4 दिवसामध्ये मिळून जाईल, म्हणजे एक दिवस मागे पुढे होऊन जातोय.
हो,
तर सर्वांना 3 ते 4 दिवसामध्ये मिळून जाईल. आणि आता आम्ही चाललो स्नेहाच्या कशा साड्या म्हणजे गेल्याला आपण घेतलेल्या,
कधी घेतले ते तसंच पडले आणि आता जे नवीन आणले त्याच्यातून पण मला पण आवडले, मी तुम्हाला बोललेले, तर त्याच्यातून मी माझ्यासाठी स्वतः पण ब्लाऊज शिवून घेते, ते पण तुम्ही बघाल तर सुंदरच दिसणार नंतर मग.
हा तर आता स्नेहाला ब्लाऊज शिवायला घेऊन चाललेलो आहे. आणि त्याचबरोबर आपले म्हणजे यूट्यूब फॅमिली उलवेमधनं ज्यांनी मसाला ऑर्डर केलाय, कोलंबी पापड ऑर्डर केलाय आणि साडी ऑर्डर केले, त्यांना सर्वांना आपल्याला देऊन येऊया.
देऊया. हो.
आता आपण उलवेमध्ये आहोत, उन्नती बिल्डिंगमध्ये. काय बाबू नाव काय तुझं? अश्विती. अश्वी, अरे वा, खूप छान नाव आहे. चला ताई, मसाला दिलाय, टेस्ट केल्यावरती नक्की सांगा कसं आहे ते.
Okay, thank you. Okay okay, हां हां, नक्की नक्की.
Okay okay. तर आता ना आम्ही सिडको ऑफिस जवळ आहोत. इथे बोकडविऱ्याची एक ताई आहे, प्रीती ताई ना, तर ताईने आपल्याकडनं साडी ऑर्डर केली, तर ती द्यायला आलोय, पण ताई वाशीला गेल्यात, तर त्यांच्या मुलाला पाठवणार आहेत.
हा,
तर त्या मुलाकडे आपण साडी देऊया आणि जाऊया घरी.
साडी देऊ.
तर हा ताईंचा मुलगा आहे शुभम. <laughs> त्याच्यामध्ये कोलंबी पापड पण आहेत, हा टेस्ट करून नक्की सांगा. आणि ताईला पण सांग साडी कशी, काय फीडबॅक द्यायला सांगा. चल.
टाकाटा झालो रील आता टाकाटा झालो.
अ? अच्छा अच्छा अच्छा, चल. तर आता ना आम्ही इथे दादाकडे साडी दिली ताईंची, आणि आता इथे मच्छी मार्केट दिसते आपल्याला. तर हा, तर बघूया काय काय रेट आहे.
सर्व आपली युट्यूब फॅमिलीच आहे.
हे बघा, ही वाण्याची बोईट आहेत, वाण्यातली आहेत ना ताई? कसं देतं वाटा? अरे वा, 200 आणि 100 रुपयाला फ्रेश वाण्यातली.
फ्रेश वाटते एकदम मच्छी ना, फ्रेश, एकदम फ्रेश. हो हो, माहिती
वाण्यातली मासली म्हणजे माहिती आहे ना, 1 तास 2 तास झालेली पकडलेली ना, मस्त वाटत.
झालेले आहे. ताई थोडंसं लाजताय म्हणून तो बघत कॅमेराकडे.
हे बघा इथे बोंबील, एकदम फ्रेश बोंबील आहे. कसा वाटत येतो?
100 रुपये.
100 रुपयाला वाटा. बघा किती मस्तपैकी, एक नंबर वाटा.
फ्रेश एकदम ना.
आणि इथे या ताई, ताई तुमचं नाव काय? नेहा.
नेहा.
नेहा ताईंचं नाव आहे. आपली यूट्यूब फॅमिली आहे हे सर्व. हे पण इथे पण ताई आहे. ताई तुमचं नाव काय? हर्षदा ताई आहेत. बोईट मासा बघा किती मोठा आहे. याला पिलसा बोलतात ना तुमच्या इकडं? बोईट. हा पिलसा वेगळं असतं का?
पोळी.
बोईट पीत मासा योच ना. बघ किती मोठं आहे. वाण्याचंच आहे का आपण? कितीला वाटा? 300 रुपयाला वाटा. मस्त. आणि हा वाला कितीला लावला? 100 रुपयाला वाटा.
उभे घ्यायचे तुम्हाला?
हे बघा इथे खुबे आहेत. बनवशील का?
बनवून ना, तुम्हाला खायचं असेल तर बनवेल.
<laughs> खुबे बघा, भालावरचे खुबे. कसं देतो वाटा? 100 रुपयाला वाटा. हे बघा भालावरचे खुबे. आणखीन इथे टायगर प्रॉन्स दिसतात. अरे बाला ये. हा? नाही थोडंसं काम आहे, बिझी आहे थोडासा.
बरं आहेत ना?
बाकी ठीक ना?
आज बघा आमच्या ऑर्डर बिडर घेऊन आलोय, आता चाललोय.
जा ना. तू काय गेलं पार्टी करायला गेली का काय कुठं? हा?
अरे मी तर कर्जतला गेलेलो.
कर्जतला गेले तिला?
ती कुठं आहे छोटी?
हा ट्युशनला गेले ते.
ट्युशनला सोडली तिला, आता जायचंय तिला पण 6 वाजता सुटणार आहे.
मग घरी कधी येणार तुम्ही?
येऊ ना, तू आमंत्रण करशील तेव्हा येईन.
तुला टाइम येतच.
तू बोलतस का?
आमंत्रणाचा विषय नाही, तुका बाहेरचा नाही.
तू बोलतस का?
बाहेर किती किती वर्षातून भेटलो?
तू बोलतस का? हा तरी पण 7-8 वर्ष आली.
भरपूर 7-8 वर्ष झाली.
हा 7 वर्ष आली.
7-8 वर्षातून.
भेटूया मग.
कसं सर्व मस्त
एकदम मस्त.
बाकी मजेत ना?
मजेत.
चल चल घरी चल.
नाही नाही, मी जातो, मला काम आहे, भरपूर बिझी आहोत.
येऊ येऊ आम्ही.
आता साड्यांचा बिझनेस स्टार्ट केलाय ना, तर भरपूर बिझी आहोत त्याच्यामध्ये.
हो, ते आता साडीचीच ऑर्डर होती म्हणून आलो.
ऑर्डर विडर भरपूर आहेत, तर तिकडे हे करायला लागतंय. चल मग आरामात जा.
चला भाऊ चला. हा बाय.
चला. हा. तर हा ना मित्र भेटला होता जेव्हा आम्ही लग्न केला आणि आम्ही ते सिडको कॉलनीमध्ये राहत होतो ना, तेव्हाचा मित्र आहे.
लग्न केलेलं हो. हो हो, भरपूर वर्ष झाले आता, 10 वर्ष झाले असतील.
तर आत्ता भरपूर वर्षानंतर भेटला. हे बघा इथे कोलंबी आहे. कशी देतो कोलंबीचा वाटा? 100 रुपयाला.
खाडीतली कोळंबी ना?
हा खाडीतली कोलंबी. हे बघा इथे टोल कट करतात. टोल मासा आहे ना? टोलका, टोलका वाम. हे बघा
तुला कसा पाहिजे?
चिराला सांगितलेलं वाटतं. हा. आणि इकडे काय आहे? इकडे पण बोंबील आहेत. बोंबीलचे नको मला, मला प्राईस सांगा फक्त, कारण आम्हाला लय लांब जावायचं, जाता जाता ते सगळे ते विरगलतील.
कितीला आहे? 100ला.
100 रुपयाला वाटा. किती मस्तपैकी वाटा लावले बघा 100 रुपयाचा.
हो ना, तर नक्कीच इथे घ्या, एकदम फ्रेश मासली मिळणार आहे तुम्हाला.
बघत असणार.
कारण बघा आता सगळीकडे बोटी बंद आहेत, तर श्रावणपर्यंत कुठेही मिळणार नाही, आफ्टर श्रावण चालू होणार.
हा
पण इथे आले तर तुम्हाला एकदम फ्रेश मासली मिळून जाईल.
या मार्केटचा मी तुम्हाला ऍड्रेस पण सांगते. बोकडविरा आणि टाउनशिपच्या मध्ये सिडको ऑफिस आहे बघा.
हो
हा असा एक हे गेलेला आहे, तिथेच हे बसतात सर्व.
हो, एकदम फ्रेश.
हा चला ताई, किती वाजता लागते हा मार्केट? हाच टायमिंग 5चाच असते का? 5चा टायमिंग असते, 4-5चा. आणि किती वाजेपर्यंत असतं?
8 8:30 वाजेपर्यंत असते. सर्वांचे मसाले आणि साड्या वगैरे आणि कोलंबी पापड देऊन आलो. ज्यांना म्हणजे कसं आहे, प्रत्येकजण म्हणजे फेस नाही करतायत ना, तर काही जण म्हणजे कॅमेरा लाजतात, तर त्याच्यामुळे त्यांना घेता नाही आला.
हो, लाजतात.
आणि ज्यांना म्हणजे कॅमेऱ्यामध्ये येता आलं त्यांना म्हणजे घाबरत नव्हते, त्यांना डायरेक्टली कॅमेऱ्यामध्ये घेतलेले आहे आम्ही ना.
हो.
आणि आता रात्रीचे किती वाजलेत?
7:30.
8 वाजले ना.
अरे 8 वाजले.
हा, रात्रीचे 8 वाजलेत.
म्हणजे आपण सगळ्यांना कोळंबी पापड मसाला दिला तर बघा 8 वाजले, निघालेले 4:30ला घरातून ना.
हा,
किती टाइम जाते बघा.
आज जेवायला मग येता येता आम्ही मटण आणलंय आणि सूप बनवणार आहे ना.
पाया सूप करणार आहे कारण खूप जास्त सर्दी झाली, रात्री लेट झोपलोय, मग ते थोडासा.
हा, ऑर्डर विडर घेऊन.
हो तेच.
आणि आज परत हे बघा एवढे ऑर्डर आलेले आहेत मसाल्याच्या, जवळजवळ 17-18 किलो मसाल्याचे ऑर्डर आलेले आहेत. तर या सर्व मी आता स्नेहा जेवण बनवता बनवता पॅकिंग करून घेतो. हो, फायनली सर्व मसाले आता पॅकिंग झालेले आहेत. आणि स्नेहा आता तुम्हाला मटन पायाची रेसिपी दाखवणार आहे. Mutton paya soup ना.
हो,
तर आता इथे काय, इथे मटन बनवते का?
मटण बनवते. हो.
हे बघा, खूप जण असे पण विचारतात का तुम्ही मटनचे कोणकोणते पार्ट घेताय खाण्यासाठी.
चाप, मांडी, गर्दन आणि नल्ली.
हा, नल्ली दोन दोन असे पार्ट घेतो.
बस. मांडी बोलतात ना त्याला, खूप जागेवरती मांडी.
हा हा, तेल टाकलेलं आहे, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा घेऊया. आणि मग त्यानंतर तेजपत्ता, काली मिरी, मोठी इलायची आणि स्टार फूल. आणि मग त्यानंतर हिरवा वाटण टाकलेलं आहे. हिरवा वाटणमध्ये आला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे ना, म्हणजे टेचून घेतलेला आहे बस एवढाच. आणि मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे. या रेसिपीमध्ये किती कांदा घेतलाय?
एक.
एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा. आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. शिजवून घ्यायला लागेल ना, याच्यामध्ये आपला मसाला येईल का नाही?
नाही,
नाही ना. आणि मग त्यानंतर Mutton paya टाकलेला आहे बघा, स्वच्छ साफ करून टाकलेले आहेत. आणि मग त्यानंतर मस्तपैकी मटन पायाला जे आपण मसाले बनवले त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपीला तरी किती टाइम लागते अंदाज?
40-45 मिनिट लागतात.
40-45 मिनिट. बापरे, म्हणजे एवढ्या सिटी द्यायला लागले काय आपल्याला.
लो मीडियम फ्लेमवरती ठेवून शिट्ट्या द्यायला लागतात.
आणि मग त्यानंतर गरम पाणी ऍड करते. हे बघा, आणि पुन्हा एकदा अशी घाटली मारायची, जेणेकरून गरम पाणी एकदम चांगल्या प्रकारे मसाल्यांमध्ये मिक्स झाला पाहिजे. एक शेगडीवरती दोन दोन रेसिपी, हे तर काहीच नाही, पहिले तीन तीन चार चार रेसिपी करायचीच ना. किती काय काय 30 बसला तर कसल्या भारी ना ऑर्डर ही स्टार्टिंग केलेली तेव्हा.
बापरे. हो.
आता सध्या आता खूप जणांना असं वाटत असेल का आम्ही ऑर्डर नाही घेत, तर ऑर्डर का नाही घेत सांग एकदा स्नेहा.
तर बघा काय झालंय माहितीये का, आता मी सर्वात आधी सांगते.
मच्छी मार्केटमध्ये.
सर्वात पहिले आपला जेव्हा मसाल्यांचा सीझन आला तर मसाल्यामध्ये भरपूर बिझी झालो.
हा.
मसाल्यामध्ये फ्री होता होता पायाला माझे लागला पॅन, मग 1.5 महिना रेस्ट घेतला, मग काहीच नाही केला. पाय ठीक झाला. तर आता श्रावण स्टार्ट व्हायच्या अगोदर मच्छी चांगली फ्रेश मिळत नाही म्हणून आपण स्टॉप ठेवला आता.
कारण कसं आहे माहिती आहे का, पावसाळ्यामध्ये बोटी बंद असतात आणि जेवढी पण मासली भेटते ना, जसं पापलेट, सुरमई, हलवा, असे खूप सारे असे समुद्रातले मासली आहे मोठे मोठे, ते सर्व फ्रोझन.
हो, फ्रेश नाही मिळत, पूर्ण फ्रोझन असते तर ते टेस्ट नाही लागत.
हा, आणि खराब लागते.
आणि आपण कसं सगळ्यांना सांगतो की आम्ही तुम्हाला फ्रेश मासली देणार, फ्रेश सर्व देणार.
हा.
तर कसं आहे ते कुठे ना कुठे आपण खरं नाही उतरत आपल्या बोलण्यावरती. आम्ही पैसे तुमच्याकडून घेणार आणि फ्रेशच नाही देणार, तर मला नाही वाटत.
हा.
आणि मी स्वतः जेव्हा फ्रेश नसते ना तर यांना बोलते आणूच नका, टेस्टी नाही लागत, मग ते चव बदलते त्याची.
हा, मग तेच ना. आपला म्हणजे म्हणजे का आपण जी कमिटमेंट केलेली असते ती मग ती आपण कसं सॅटिस्फाय नाही होणार, बरोबर ना?
हो, नाही होणार. आणि आम्हाला असं वाटतं कस्टमर म्हणजे आपली YouTube family satisfy झाली तर आपण स्वतः सॅटिस्फाय होतो प्रत्येक गोष्टीमध्ये.
हा. आणि बघ आता उकल आल्यावरती स्नेहाने झाकण दिलेलं आहे. आता किती सिटी द्यायच्या?
आता कमीत कमी 40-45 मिनिटं फ्लेम स्लो मीडियमवरती ठेवायचं, जेवढे होतील तेवढे होऊ द्यायचे.
म्हणजे सिटी देतच राहायचं 40 ते 45 मिनिटं. आणि आता तुम्हाला सुद्धा समजलं असेल आम्ही फूड ऑर्डर का नाही घेत, हा कारण आहे.
हो. आणि जेवणाची ऑर्डर पण आम्ही भरपूर घेतले, असं नाही की नाही घेतले, मधी मधी घेतलेले पण, पण ते आम्ही काही शूट करून टाकत नव्हतो, कारण खूप सारे लोक बोलायचे बोर होते बोर होते, तर खूप सारे आम्ही ऑफ कॅमेरा पण ऑर्डर घ्यायचो.
हा.
पण ते मसाला स्टार्ट झाला मग पाहायला लागलं, पण मी तुम्हाला सगळं आता एक्सप्लेन केलं की का नाही घेतले मग ऑर्डर.
तर आता बस, आता मच्छी चांगली मार्केटमध्ये मिळायला म्हणजे जसं हलवा ते श्रावण नंतर स्टार्ट होईल.
आता श्रावण नंतर स्टार्ट होणार. ऍक्च्युली श्रावण मध्ये स्टार्ट होते, परत मग एक महिना आपला श्रावण असणार.
हा.
मग आता काय करूया, श्रावण संपल्यानंतरच आपण ऑर्डर स्टार्ट करूया.
हो.
मग सण सण स्टार्टच आहे. मग आता न्यू इयर पर्यंत मला वाटतं नोव्हेंबर ऑक्टोबर पर्यंत आपला स्टार्ट होईल एकदम रेग्युलर.
बरोबर. आणि मसाल्याचा पण कसा आपला थोडासा धीमा चालतंय, म्हणजे स्लो चालतंय हा 4 महिने.
चालतंय.
आता जेवढा स्टॉक आहे तेवढा घेतात.
हो.
आता पण तुम्ही बघितलं किती मसाले मी पॅक केलेले आहेत, तर तो थोडासा स्लो चालते.
हो.
म्हणून आता आम्ही काय केलं का आम्हाला एक आहे कसं आहे माहिती आहे का, फ्री बसायची सवय नाही, आम्हाला मेहनत करायची सवय आहे.
साड्यांचा स्टार्ट.
तर आता काय करू शकते, काय करू शकते, तर आपण साड्यांचा बिझनेस स्टार्ट केलेला आहे.
हो.
आणखीन एक तुम्हाला रिमाइंड करायचं आहे, या रविवारी आम्ही 2 वाजता, 2 ते 2:30 वाजता लाईव्ह येणार आहोत.
हो.
आपल्या YouTube चॅनलवरती लाईव्ह मध्ये आम्ही सेल लावणार आहोत साड्यांचा.
एकदम.
तर आता मटण पण झालेलं आहे आणि आता कोथिंबीर कट केली. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, एक नंबर कलर.
एक मसाला पण काम सगळे मसाल्यांचा, एकच मसाला करतो आपला.
हो.
मग त्यानंतर आता स्नेहाने कोथिंबीर टाकले बघा. तर आता Mutton paya soup पण झाला असेल ना आज?
हो, कमीत कमी 40 मिनिटं झाले, मी बंद केला आता गॅस.
ओके. तर मी ना आता बाहेर गेलो होतो, थोडासा काम होतं म्हणून. इथे स्नेहाने झाकण पण काढला बघा कुकरचा आणि कोथिंबीर ऍड केली का? आता काय करणार आहे?
हो, कोथिंबीर ॲड केली. आता 5 मिनिटं आता मस्त बॉईल देणार आपण, छान होईल असा सूप आपला.
ओके ओके. या सर्वांनी पाया सूप पिवाला, स्नेहाच्या हातचा लजीज पाया सूप.
लजीज.
कसं झालंय बघ.
तुम्ही टेस्ट करणार, तुम्हाला पाहिजे होता ना? पडेल गरम असं काही तोंड.
हा ना, मस्त झालंय खरंच. <laughs> मस्त झालंय. हा. तर फायनली पाया सूप रेडी झालेला आहे बघा, सुंदर असा अप्रतिम. बघा किती सुंदर असा कलर हे बघा, एक डिश रेडी आहे.
सानू, तू पिणार पाया सूप? सानू,
इसे कहते खाना, असली खाना. तर आता आम्ही इथे सूप घेतलंय आणि बघा जुनी आपली व्हिडिओ लावलेली आहे. सानू बघा किती छोटी आता, तेव्हा दिसायची, म्हणजे दिसायची म्हणजे होती तेव्हा.
आपण पण किती वेगळे दिसतो ना, चेंजेस असतात बरोबर.
हा, नंतर किती चेंजेस झाले ना भरपूर. हे बघा सानू.
आवाज बघा सानूचा किती भारी वाटतो ना.
<laughs>
वाय,
हसायचा नाही, बस लाईक करायचा.
पहिले ना मस्त बोलायची, आता थोडासा मोठी होत चालली तर बोलत नाही ना व्हिडिओ मध्ये.
हा, पण आपण पण तिचा कसं शाळेत बिलेत जाते तर त्याच्यामुळे.
ठीक आहे, नेचर चेंज होत असते ना, आणि आपण पण थोडंसं तिला हे करतो की कमीच बोल, काय गरज आहे ना व्हिडिओ मध्ये जास्त बोलायची.
हा, तर चला या सर्वांनी पाया सूप पियाला, या पाया सूप. जर हा वाला ब्लॉग बघितला नसणार ना, नक्की बघा, तुम्हाला आवडेल. खाडीमधला एक नंबर वाला ब्लॉग आहे. छान झालाय. चला या पिऊया, या पाया सूप पियाला. बघा किती सुंदर असं झालंय. गरम पण भरपूर आहे ना, आत्ताच काढलंय ना म्हणून. जेवणार नंतर थोड्या वेळात, पहिला सूप पिऊन घेतो. खूप छान, मस्त आहे पण खरंच खूप छान झालंय.
गरम गरमच दही टाकलं. तू नाही पीत सानू? सानूला झोप आली.
अप्रतिम पाया. तर आता मी सूप पिऊन घेतो आणि आजचा हा ब्लॉग पूर्ण तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा या येणाऱ्या रविवारी आम्ही लाईव्ह स्ट्रीम करणार आहोत,
तर नक्की तुम्ही लाईव्ह जॉईन करा आणि तुम्ही पण लाभ घेऊ शकता. कारण
तर या रविवारी लाईव्ह स्ट्रीम नक्की जॉईन करा. आणि त्या बघा काय असणार, लाईव्ह मध्येच आम्ही ऑर्डर घेणार.
हो.
लाईव्ह मध्ये ऑर्डर म्हणजे जसं एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, कुठल्याही व्हिडिओ कुठल्याही साडीचे आम्ही जर प्राइस बोलतोय 1000 रुपये आणि तुम्हाला दाखवतोय, तर लगेच तुम्हाला आम्हाला आपल्या बिझनेस नंबरवरती तिथे सर्व आम्ही माहिती देणार. लगेच तुम्हाला आम्हाला ना बिझनेस नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि तिथेच लगेच तुम्हाला पेमेंट वगैरे करायचं आहे. लगेच आम्ही तिथे तुम्हाला बारकोड वगैरे सेंड करू आणि जेव्हा तिथून तुम्ही आम्हाला ऑर्डर देणार ना तेव्हाच ती कन्फर्म होणार.
आणि
लाईव्ह स्ट्रीम संपला का तुम्ही ती 1000 रुपयाची, म्हणजे एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, 1500 रुपयाची साडी आम्ही 1000 रुपयाला लावणार आहोत, तर विचार करा 800ची कितीला लावणार. तर एक्झाम्पल आता तुम्हाला मी सांगतोय, जर लाईव्ह स्ट्रीम संपला आणि नंतर तुम्ही बोलणार का दादा ही तुम्ही लाईव्ह मध्ये एवढे एवढेला बोलले होते, आम्हाला एवढ्याच पाहिजे, तर नाही होणार. ते ते लाईव्ह मध्येच तुम्हाला बाय करावी लागेल.
हो हो
तर अशी आपण लाईव्ह स्ट्रीम करणार आहोत रविवारी, तर नक्की लाईव्ह स्ट्रीम आपला जॉईन करा. एक लक्षात ठेवा, टायमिंग पण सांगतो, 2:30 ते 2 वाजेपर्यंत आपण लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट करणार आहोत.
हो.
जवळजवळ 1.5 ते 2 तासाचा हा लाईव्ह स्ट्रीम असणार.
आणि आपण शनिवारी एक रिमाइंडर पण टाकूया, पोस्ट करूया कम्युनिटी की आम्ही उद्या एवढे एवढे टायमिंगला लाईव्ह येणार आहोत.
हा, ओके ओके.
म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की येणार, मग एक हे राहणार नोटिफिकेशन तुमच्याकडे.
हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.